तिथे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिलेला निकाल हा लोकशाहीचा खून करणार आहे, ही सगळी मिलीभगत आहे अशा शब्दात Uddhav Thackeray ंनी टीका केली. आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार आहोत. खरं तर सुप्रीम कोर्टानं सुमोटो दाखल करून कारवाई केली पाहिजे अशी मागणी देखील Uddhav Thackeray ंनी या निकालानंतर दिली.
लोकशाहीची तर यांनी हत्या केलीच, स्वतः त्यांनी 2-3 पक्ष बदललेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या भावी वाटचालीतला अडथळा कदाचित त्यांनी आज दूर करून घेतला असेल, पण ह्या नार्वेकरांनी आज जो काही निकाल दिला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.